मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओतून पुन्हा एकदा माणुसकीचे दर्शन झाले आहे. या व्हायरल व्हिडिओची तुफान चर्चा सध्या सोशल मीडियावर होत आहे. असं काय घडलंय व्हिडिओमध्ये, चला जाणून घेऊयात. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत आपल्याला दिसतंय की रेल्वे स्टेशनवर एक कामगार महिला कचरा स्वच्छ करत आहे. या महिलेने जांभळ्या रंगाची साडी नेसलेली आहे. सफाई करताना त्यांच्यासमोर कुत्रा येतो. दरम्यान त्यांना समजते की कुत्रा तहानलेला आहे, परंतु कुत्र्याला पाणी कसे पाजावे हे त्यांना सुचत नव्हतं. तेव्हा त्या कचरा उचलणारी सुपली घेऊन जवळच असणाऱ्या नळाजवळ जाऊन सुपलीत पाणी भरतात आणि कुत्र्याला पाणी पाजतात. व्हिडिओ पाहून या कामगार महिलेचे सर्वत्र कौतुक होत आहे. हा नेमका व्हिडिओ कोणत्या शहरातला आहे हे कळू शकले नाही, मात्र पूर्ण भारतातून या महिलेचं कौतुक केलं जात आहे. पैसा असणं म्हणजे श्रीमंती नव्हे, जर तुमचा स्वभाव चांगला असेल तर त्यालाच खरी श्रीमंती म्हणतात. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.